नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा टाकू इथं.
या जेवाय.
मला भाकर दे.
तिथं बी बोकडाचं मटण खाल्लं आणि हिथं बी बोकडाचं मटण करून ठेवलंय. ह्यात पोरांना मिठाचं काढलंय आणि इकडं कढईमध्ये आहे बघा.
तिखट.
उठून दाखवा वहिनी.
मेवण्याचा कारभार आहे बघा हे.
हम्म वहिनी आमच्या खात नाही त्या. वहिनी आमच्या कसल्या तर हेच आहे त्या, शाकाहारी आहे त्या.
खात पण नाही तर हात पण लावत नाही.
शाकाहारी आहे त्या.
हात लावते ते की आता वाढलं की. हा हात धु धु बाळा.
या इकडं, मी धुते या.
नको तिथं तुम्ही कुठं धुताय?
धुते ना तिथं नळाला जाऊन.
नाही मी धुती, राहू द्या.
आओ बसा ताई.
इथं तू, इथं तू, इथं उचल तुला.
मोबाईलला हात लावचाल तुम्ही सगळं. इकडे इकडे इकडे.
अनुज खाणं थोडं आहे पर राबवते माणसाला जास्त.
राबवते जास्त.
आका हान दाबून काला करून.
जमलंय का त्यांना बनवायला?
इकडून द्यायचं का?
जमलंय बरं काय पाहुण्यानं तिकडच केलं नाही, सप्पा केलं.
आम्हाला म्हणत होता मी नको म्हणलं हो.
आणि पाहुणा अजून वरण म्हणतोय पाहुण्याला बोलवायसाठी सहा पळ्या टाकली त्या. अरे कशाची दोन पळ्या टाकल्या की पण ते काढला इथं.
बऱ्याच आई सांगते मसाल्याचा त्यातलं टाकलं त्याला समजून.
सहा पळ्या म्हणल्या ना ह्याला मी म्हणलं आता काय म्हणलं रातभर झोप लागत नाही. तरी काय हॉटेलात चप चरका बिन लागणार झालं या.
त्याला कसं हात तिचा
नको, चांगल्या पडक्यात बसतो इथं.
चांगलं नाही का?
हो इथं. म्हणलं होय पण मला देऊ काय तडका एक.
मी म्हण बघितलं पण मला काही कळलंच नाही. खरंच कळलं नाही मला.
तिखटाला झणझणीत तडका दिला असता.
तुम्हाला म्हणलेलं वरनं तडका द्यायचा का तिखटाचा?
तडका म्हणजे तेलात टाकून अजून उकळत टाकायचं आमच्यासारखं.
थोडं तेल टाकायचं, त्यात चटणी टाकायची आणि थोडंसं यातलीच भाजी टाकायची त्यात, आणि ती उब उकळून घ्यायचं इथं आणि ती त्यात टाकायचं.
आणि मसाला हा नंतर ओतायचं तिथून.
सगळ्या तेलाचाच खेळ करायचा.
तेलाचं काय खरं
जे नको आहे तेच येते बघा.
सक
मटणालाच एवढं मांदवचं काय
म्हणूनच त्याला वापरायला नाही. एक टिपका तेल टाकायला नाही मटण बनवायला.
इथं तसं चालतंय बे. चुलीवर होतंय इथं काय,
नाही तरी चालतंय, त्याला काय नसतंय.
इथं लगेच लागतंय खाली.
पण तुम्ही
नाही लागत.
पण
हळद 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 आणि मीठ जास्त वापरायचं.
वरनं पाणी होतं टाका, पाणी सुटतं खाली.
हम्म.
मोबाईल माझा कुठं आहे? कुणाचा मोबाईल चापसाय गेली तो का?
सापसू दे. कसं झालंय कुठल्या आता म्हणा तू एक नंबर.
छान छान झालं मग.
का ठेवतो
मामा सांगतात कसं म्हणायचं.
या जेवाय सगळेजण या.
त्याने केलंय म्हणल्या ती सांगणार की.
लय दिवसातनं मेहुण्याकडे आलोय बघा. सारखं येत नाही येत नाही म्हणते, म्हणलं चला एकदा जाऊ, रातची रात राहावं, उद्याला जावं माघारी.
आले नाहीत तर जायचा विषय काढला तुम्ही तर.
होय.
बंद कर आणि तिला फोन द्या, तिला बसू दे तिथे स्वतः जाऊन. आवाज कमी करून बस.
तिकडे बस.
झालं की तिथं बघायचं पण आहे ना तो त्याला काय येताना पुन्हा बघत झालो सगळी वाहनन बिनन
नाही झालं. फुरसुंगीपासून आले बघ.
टोल नाकन.
गाड्याला तारपीठ किती होतं?
समुद्र.
फुरसुंगी बघितली? फुरसुंगी
बघा काय बघायचंय दीदीला, ऐका काय बघायचंय दीदी.
समुद्र
इथं पुण्यात नसतंय समुद्र,
आहे मुंबईत.
हा मग
मुंबईला जायला लागतंय. आपण पुण्याला आलो या.
शंभर किलोमीटर असेल.
कशाला शंभर इथनं इथनं अडीचशे किलोमीटर आहे.
चला मी तेल भरते बघ.
नाकाला धार लागते समुद्रात गेल्यावर.
चांगलं आहे का उलट? नाकातलं बी खारं, तिथलं बी खारं, कळतच नाही नेमकं कुठलं चाललंय ना तुम्हाला.
तिथनं येऊन इथं राहा, इथलं खारं गेलं ते नाकात तुझं समजा संपल्याशिवाय आमच्याकडे येऊ नको.
तो पुण्यातच राहा आपल्या.
राहता का दीदी?
राहते ना, राहते की मला.
राहते का इथं?
मामी मामाकडे राहा. शा
भाकर दी.
कॉलेजला येणार आहे का नाही इकडं?
पुण्यामध्ये काय असेल तर कॉलेज आहे बघा शिकाय चांगलं.
कुठं दिसणार?
पुण्याला श- काय शिक्षण?
पुण्याची माणसं माणूस घाणी माहिती झाली पण बोलत नाही कुणाला.
कोण म्हणलं बोलत नाही?
भाकर दे.
वॉचमॅन तेवढा बोलतोय, कुणाकडे जायचंय म्हणतोय, बाकी कोण बोलत नाही. कशा जर दुसरं माणूस बसलं तर बोलत.
लगा दहा पंधरा
ओळखीचं नाही.
हा,
दहा पंधरा माणसं मग शेजारने गेली बघ बिन बोलणार बिन.
इकडं तिकडे बघते ती, म्हणजे काही तर चुकली असते, कुठं जायचं विचाराय पाहिजे त्यांनी.
तसं इथं नाही चालत. अनोळखी माणसं
मग ही राहते ती पुण्यात,
लगा आमच्या
मला तिखट
म्हणजे काय ओळखीच आहे
माळा
कालवण द्या.
का?
माळाकडची माणसं काय चाललंय बरं आहे का म्हणते ते.
मामा, मला तिखट कालवण द्या.
तिकट
दिगं त्यातलं पहिले
शिटी आहे
काढून दे बरं का.
बस.
दे तुम्हाला देऊ भाकर घ्या.
हम्म.
हो का
उडवायचं दाजी.
कशाचं काय लगा
दाजी, तुमची हाडे न दुखती दार म्हणतय ती रसा रसा खाऊ म्हणतय.
रसा रसा नाही, हाडा हाडा खावा, रसा आम्ही खातो.
मला समजी.
हलवून देतो
ते मीठाचा
मला कांदा द्या.
तुला कांदा द्या.
त्या प्लेटमध्ये तुम्ही खाली कांदा घालवला. देऊ का रसा अजून?
नको.
जाऊ द्या, पोरींनी तर खाल्लं बाबा आवडून. तिखट नाही.
मामांच्या हातचं.
होय, मला तिखट लागायला लागलं.
कुणाला?
हा. काय नाही गुडे, तुला तिखट लागते का नाही?
तिने तिखटाचं घेतलंच नाही, मीठ मिठाचं खाते ती.
होय म्हण की.
बोलायला वा मासा का कोणी तर.
घाबरले तुम्हाला.
हम्म, मामाला वाटतंय माझी आता तर स्तुती करते ती, मग तर स्तुती करते ती. कोण काय त्या मामाचं कौतुकच करना. चांगलं केलंय. दाजीकडून अपेक्षा होती, दाजी म्हणाल मेहुण्यानं माझ्या लय चांगलं केलं, दाजी म्हणला नाही, बहीण बी म्हणली नाही, सहा चमचे टाकलं म्हणलं तरी बी पोरी बी काय म्हणणार त्या.
एक नंबर झाले.
हा दीदी अजून एकदा, अजून एकदा.
पाहुणं पुढच्या वेळेस बारा चमचे टाका पाहिजे.
तिखटच होय. पुन्हा काय खातच नाही माणूस, तोंडात घालते फाटकन.
अहो मला वाटलं लयच तिखट होईल म्हणून मी कमी टाकलं, तर मी अजून टाकणार होतो. तर अर्धा वाटी टाकायच पाहिजे होती.
ती म्हणताय तुम्ही माणसासनी सांगता दोन चमच्यात भाजी होती, <laughs> म्हणलं आपल्याच टाकू.
इथं काय आहे, इथं इंडियन बाथरूम नाही ना आमच्यात.
ती बारका चमचा किती असते.
होय, इथं इंडियन बाथरूम
हम्म.
ते जेवण चालू असताना तसं नाव काढायचं नसतं.
नाही.
खावा.
बघा ताईंना माहितीये आणि तुम्ही असं बोलताय.
हाय का नाही?
ताई हिंडतात ना गाव.
ताई किती मॅनर्स आहेत ताईंना.
काय
तुम्हाला काय म्हणाल, मला नाही मॅनर्स म्हणायचं होतं काय?
असं नाही म्हणले हो मी.
नाही वा, मी गावठी आहे, साधी आहे, पण नॉलेज मला दुनियाभराच आहे.
नॉलेज मला दोन व्यवहाराचा आहे.
मग मी माणसं चालत बोलत ओळखते की माणूस कंच्या मापाचा आहे. हाय का नाही?
बर बर
ह्यांना सांगते त्या माणसापासून लांब राहावा, धोका आहे आपल्याला.
बर. सर्दी यायला लागली काय?
आणि बाजरीच्या भाकरी केल्या वहिनीने आमच्यासाठी, आमच्यासारख्या भाकरी केल्या वहिनीने. कोण म्हणतं आमच्या वहिनीला भाकरी येत नाही त्या? आमचा आपा म्हणतो.
हा ह्यांनी व्हिडिओतच सांगितलेलं असं की भाकरी येत नाहीत असं. आता बघा
आणि सगळेजण मी म्हणते ते तुमच्या भावाचं भाऊजाचा व्हिडिओ काय येत नाही, काय येत नाही तर सांगा तुम्ही व्हिडिओ. का तर व्हिडिओ करताना ह्या दोघांची भांडणं लागते ती.
तू बोल मी बोल मग काय.
कामाला जाते दोघं बी जॅबला, जॅबवरनं कटळून येते ती.
कुठं जायचं जॉबला?
जॉब.
कामाला जाते जॉबला,
दादांना जास्त इंग्लिश येते का तुम्हाला जास्त येते?
मला इंग्रजी फडाफडा येते,
फक्त मी बोलत नाही का नाही.
ती म्हणायची बोलायची तर ती मला येत नाही मला.
पप्पाला येते.
तुला येते का?
पप्पाला लिहाय येते, मला बोला येते.
पप्पाला बोलाय पण येत.
काय म्हणायचं आता, हे चांगलं झालं का जेवण?
वाडा की दादांना.
इथे जेवण चांगलं जेवण होय, इथे जेवण चांगलं जेवण.
काय कशाचं?
भाकर द्या.
त्यांना इंग्रजीत नाही विचारलं का चांगलं जेवण झालंय का?
It is your चांगलं जेवण.
काय म्हणायचं?
ओय लय हसू नका, नडसाल तुम्ही रात्री.
हम्म.
आपण येणार नाही तर फिराय आपल्याला.
हं, त्यामुळे नडत.
इथं दात कुणावर येतं?
मामा
आत्याकड काय ती आजीकड, आजी सारखं.
नाही, मामांवानी आहेत, मामांवानी.
माझं नाही जाशी आत्याच्या येत होते.
बादलकोटच्या आत्याचा दात असायचा, एक दात शेंगदाण्यावर माझा पण आहे, पण नॉर्मल आहे.
अरे दाजी तिकट लावायला लागलं की तुम्ही कोरडं कोरडं खाता होय ते.
हम्म.
पप्पा थोडं घे.
मला तिकट लावायला लागलं की.
हम्म.
वाडा की दाजी दादांना.
अहो, घ्या ना. हे मी एवढे दोन खाते, तुम्ही एवढे सगळे खा.
तेवढं पूर्ण खाव.
तेवढे दोन एवढेच खा, मी एवढे दोन खाते.
मला नको काय. हम्म.
भात
भात आहे देऊ.
हम्म.
ह्यांनाच कसं काय तिकट लागलं मला तीच कळलं नाही.
तुम्हाला जर आला असेल.
चला मित्रांनो, जेवण चालू आहे, तुम्ही बी या जेवायला. भरपूर शिल्लक राहिले अजून, आला तरी चालतं या, म्हणजे पुण्यात असला तरी या. लांब उगी येत बच्चा उडून बसायचं वर.
पत्ता
असलं काय करणार का? एकदा उडलं म्हणजे पुन्हा आणायला लय लांब जायला लागतं, इथं नाही भेटत जवळ. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
कुठं जावं लागतं.